सुरुवात मुंबईतल्या बाप्पांपासून. मुंबईतले बाप्पा विराजमान झालेले आहेत. लालबागचा राजा, मुंबईचा राजा या दोन्ही राजांची पहाटे प्राण प्रतिष्ठापना संपन्न झाली आहे. पहाटेपासूनच गणेश भक्तांनी या दोन्ही ठिकाणी दर्शनासाठी गर्दी केलेली आहे. अतिशय भक्तिमय आणि आनंदाच्या वातावरणामध्ये मुंबईतल्या बाप्पांचं आगमन झालं. त्यानंतर आज गणेश चतुर्थीच्या शुभ मुहूर्तावर दोन्ही बाप्पांची प्राण प्रतिष्ठापना झालेली आहे. मुंबईतले सगळेच बाप्पा विराजमान झालेले आहेत. अतिशय सुंदर असे देखावे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. लालबागचा राजा असेल किंवा मुंबईचा राजा असेल, या ठिकाणची सजावट पाहण्यासाठी भक्त गर्दी करत असतात. श्रद्धेचं स्थान आहे. मुंबईकर असतील, मुंबईच्या बाहेरून येणारे भक्त असतील, हे नेहमीच या ठिकाणी दर्शनासाठी हजेरी लावत असतात. लांबच लांब रांगा या दर्शनाच्या आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. फक्त मुंबईतूनच नाही तर अगदी राज्यभरातून, देशभरातून देखील भाविक गणपतीच्या दर्शनासाठी मुंबईमध्ये येऊन दाखल होत असतात. मुंबईतले बाप्पा विराजमान झालेले आहेत आणि बाप्पांच्या दर्शनासाठी मुंबईकरांसह देशभरातल्या भाविकांनी गर्दी केली. लालबागचा राजा असेल, मुंबईचा राजा असेल, गणेश गल्लीचा राजा असेल, अशा अनेक ठिकाणची गर्दी आपण आता पुढचे दहा दिवस पाहणार आहोत. अतिशय भक्तिमय अशा वातावरणामध्ये या गणपतींची प्राणप्रतिष्ठापना संपन्न झाली आहे.